आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या आमदार फंडातून बोरगावचा दोन शेतकऱ्यांच्या शेतीला मिळणार पाणी, बोरवेल खुदाई शुभारंभ. कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री व निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले व बेळगाव जिल्हा बँकेचे अध्यक्ष व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी शासन दरबारी विकास कामाचा पाठपुरावा करून बोरगाव येथे कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करून शहराचा सर्वांगीण विकास केला आहे. गरीब शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळावं म्हणून दोन शेतकऱ्यांना बोरवेल मंजूर करून त्यांची शेती हिरवीगार करण्याचा संकल्प केला आहे. या कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. कर्नाटक सरकारच्या देवराज अर्स निगम अंतर्गत ओबीसी ए मधील शेतकरी विजय म्हाळू गावडे व शेषू एदमाळे यांना बोरवेलसाठी प्रत्येकी तीन लाख पंचवीस हजार रुपये मंजूर झाले आहेत. प्रारंभी ओमकार पुजारी यांनी बोरवेल मशीनचं विधिवत पूजन केलं. तर बोरगाव येथील बिरेश्वर शाखेचे चेअरमन अजित तेरदाळे, जितू पाटील, संचालक महादेव एदमाळे, भरत कांबळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून बोरवेल खुदाई कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना जितू पाटील म्हणाले की, शेतकरी हा देशाचा आर्थिक कणा आहे. शेतकऱ्यांची शेती बागायत व्हावी म्हणून आमदार शशिकला जोल्ले यांनी बोरगाव येथे पाणंद रस्ते व गंगा कल्याण योजनेअंतर्गत शेकडो बोरवेल मंजूर करून शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये समृद्धी आणली असल्याचं सांगितलं. अजित तेरदाळे म्हणाले की, आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी गट तट राजकारण न करता विकासात्मक धोरण डोळ्यासमोर ठेवल्याने आज निपाणीनंतर बोरगाव येथे भरपूर विकास निधी आणून परिसर नंदनवन करण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी शरद जंगटे, महादेव एदमाळे, अजित कांबळे, विजय गावडे, संदीप चिपरे, बिरेश गावडे, विठ्ठल माळगे, म्हाळू गावडे, नागेश गावडे, म्हाळू माळगे सह लाभार्थी व शेतकरी बांधव उपस्थित होते. बोरगावहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
आपले जिल्ह्याचे नेते, आमचे आधारस्तंभ डी सी सी बँकेचे अध्यक्ष जोल्ल्यांना व निपाणी भागाचे लोकप्रिय आमदार जोल्लेवहिनी यांच्या विशेष प्रयत्नातून बोरवेलचं आज ओपनिंग झालेलं आहे. त्यामुळे त्यांचं मी सर्वप्रथम सगळ्या कार्यकर्ते नागरिकांच्या वतीनं धन्यवाद देतो आणि शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून असंच जास्तीत जास्त बोरवेल त्यांच्या हातून मंजूर होऊन असं शेतकऱ्याची उन्नती होऊ दे हीच सिद्धरायाचरणी आम्ही चरण प्रार्थना करतो. आज आमच्या निपाणी भागच्या लोकप्रिय आमदार जोल्लेवहिनी व डी सी बँकेचे अध्यक्ष जोल्ल्यांना यांच्या प्रयत्नातून ओ बी सी देवराज अर्स या फंडातून विजय गावडे यांना बो बोरवेल मंजूर झालेलं आहे. त्यामुळं त्याबद्दल त्यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो व असंच जास्तीत जास्त बोरवेल बोरगावला येऊन देत ही सिद्धरायाचरणी प्रार्थना.